Saddam Hussein.
Saddam Hussein was a bad guy.
Disarming Saddam Hussein now.
एकोणीसशे एकोणऐंशी ते दोन हजार तीन दरम्यान तो इराकचा प्रेसिडेंट आणि Middle East मधील सगळ्यात पॉवरफुल लीडर म्हणून समोर आला होता. एकोणीसशे नव्वद मध्ये त्याने कुवेतवरती हल्ला केला होता. त्याचं म्हणणं होतं की कुवेत हा इराकचा पार्ट आहे, पण या हल्ल्यामध्ये कित्येक इनोसेंट लोकांनी आपला जीव गमावला होता. काही लोकांना तो हिरो वाटायचा, तर काहींना एक क्रूर हिंसक असा शासक. अमेरिका आणि युनायटेड नेशनच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये गल्फ कंट्रीजने त्याच्या विरोधात वार सुरू केला होता. तुम्हाला आश्चर्य वाटेल की जेव्हा इराण इराक युद्ध सुरू होतं तेव्हा अमेरिका स्वतः सद्दाम हुसेनला सपोर्ट करत होती, पण त्याच्या हिंसक व्यवहार आणि डेडली डिसिजन्समुळे अमेरिकेने हा सपोर्ट सुद्धा काढून घेतला होता. सद्दामचं स्वप्न होतं की इराकला ऑइलच्या जोरावर जगातील सगळ्यात पॉवरफुल आणि डेव्हलप नेशन बनवणं. दोन हजार तीन मध्ये अमेरिकेने इराकवरती हल्ला केला होता. आरोप होता की सद्दामकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत, जे शेवटी कधीच सापडले नाही. सद्दाम हे सगळं पाहून घाबरला आणि जमिनीखाली बनवलेल्या एका बंकरमध्ये जाऊन लपला. पण तेरा डिसेंबर दोन हजार तीन ला अमेरिकन फोर्सेसने त्याला बंकरमधून कॅप्चर केलं आणि दोन हजार सहा मध्ये त्याच्यावर खटला चालून त्याला फाशीची शिक्षा देण्यात आली. एक काळ होता जेव्हा तो स्वतः वेस्टर्न कंट्रीजचा मित्र होता, पण शेवटी त्यांच्याच हातातून त्याचा शेवट झाला. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा.